कल्पना करा, संध्याकाळचा वेळ, दिल्लीचं हृदय असलेल्या लाल किल्ल्याजवळ मेट्रो स्टेशन बाहेर अचानक जोरदार स्फोट होतो. क्षणात आग भडकते, गाड्या पेट घेतात आणि काही लोक घाबरून धावत सुटतात. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात Niti Katta. आज आपण बोलणार आहोत देशाची राजधानी हादरवणाऱ्या त्या घटनेबद्दल, लाल किल्ल्याजवळ झालेल्या भयंकर स्फोटाबद्दल. दिल्लीच्या लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक एक जवळ सोमवारी सायंकाळी सुमारे सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी एक कार स्फोट झाला. स्फोट इतका जास्त होता की आसपासच्या वाहनांनी पेट घेतला, काचा फुटल्या आणि काही क्षणातच परिसरात गोंधळ निर्माण झाला. या घटनेत तेरा जणांचा मृत्यू झाला आणि चोवीस जण जखमी झाले. जखमींना जवळच्या रुग्णालयात हलवण्यात देखील आलं. पोलीस आणि अग्निशमन दल काही मिनिटातच घटनास्थळी पोहोचले. आग नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू झाले, पण हा स्फोट दहशतवादी हल्ला आहे की वाहनाच्या इंधनामुळे झालेली अपघाती स्फोट हे अजून स्पष्ट झालेलं नाही. तपास अनेक अँगल मधून सुरू आहेत. स्फोटात वापरलेले साहित्य काय होतं, कार कोणाची होती आणि परिसरात संशयास्पद हालचाली झाल्या का याची तपासणी सुरू आहे. एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेला आहे आणि त्याच्याकडून चौकशी सुरू आहे. या घटनेनंतर दिल्लीसह देशभरात हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. विशेषतः पुणे, मुंबई आणि इतर मोठ्या शहरांमध्ये सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. पुण्यातही पोलीस आयुक्तांनी तातडीने हाय अलर्ट घोषित केलेला आहे. बस स्थानके, रेल्वे स्थानके, हॉटेल, सार्वजनिक ठिकाणी कडक तपासणी सुरू आहे. दिल्लीसारख्या उच्च सुरक्षेच्या भागात असा स्फोट होणं ही अत्यंत गंभीर बाब आहे. जर हा दहशतवादी हल्ला असेल तर तो देशाच्या सुरक्षेवरील मोठा प्रश्न निर्माण होतो आणि जर अपघात असेल तरी सुद्धा अशा घटनांना आळा घालण्यासाठी सुरक्षा यंत्रणांनी अधिक दक्ष राहणं गरजेचं आहे. घटना कोणत्याही कारणाने घडलेली असली तरी देशातील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सतर्क राहणं हीच सगळ्यात मोठी सुरक्षा आहे. जर तुम्हाला काही संशयास्पद हालचाली दिसली तर ताबडतोब अधिकाऱ्यांना कळवा, कारण तुमची एक छोटी पायरी मोठं संकट टळू शकते. घडामोडींच्या अशाच ताज्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.